नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका या परीक्षेमध्ये येणारे अतिशय महत्त्वाचे प्रश्नोत्तरे. जर आपण चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची जी प्रश्नोत्तरे आहेत ही मराठी व्याकरण या विषयावरील आहेत आणि ही परीक्षेमध्ये हमखास विचारतातच. तुम्ही माझ्यासोबत सोबत कमेंटमध्ये उत्तरे देण्याचा प्रयत्न कराल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा पहिला प्रश्न आहे, ठराविक वेळी प्रसिद्ध होणारे या शब्दसमूहासाठी योग्य शब्द ओळखा. तर ऑप्शन आहे एक दैनिक, दोन साप्ताहिक, तीन मासिक, चार नियतकालिक. तर उत्तर आहे क्रमांक चार नियतकालिक. ठराविक वेळी प्रसिद्ध होणारे नियतकालिक. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न, ज्याने हाती चक्रधारण केले आहे असा योग्य शब्द ओळखा. तर ऑप्शन दिलेले आहेत वाहनचालक, चक्रपाणी, चक्रवाक, चाकोरीबद्ध. तर ज्याने हाती चक्रधारण केले आहे असा, तर उत्तर आहे चक्रपाणी. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, मित्र परिवारासह केलेले भोजन या अर्थाचा खालीलपैकी योग्य शब्द निवडा. एक सहभोजन, दोन वनभोजन, तीन एकत्रित भोजन, चार सहस्त्रभोजन. तर मित्रपरिवारासह केलेले भोजन म्हणजेच सहभोजन. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, निरर्थक गोष्टी व गप्पा या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द निवडा. एक भाकडकथा, दोन दंतकथा, तीन कपालकथा, चार गपशप. निरर्थक गोष्टी व गप्पा म्हणजेच भाकडकथा. आता पुढील प्रश्नाकडे वळूया. चंद्रापासून येणारा प्रकाश. ऑप्शन आहे एक विभावरी, दोन सुधा, तीन चंद्रज्योती, चार चांदणे. तर चंद्रापासून येणारा प्रकाश म्हणजे चांदणे. आता त्यानंतर पुढील प्रश्न, ग्रंथात मागाहून इतरांनी घातलेला मजकूर या अर्थाचा खालीलपैकी योग्य शब्द निवडा. तर ऑप्शन आहे आवृत्ती, प्रक्षिप्त, प्रकरण, प्रहसन. तर ग्रंथात मागाहून इतरांनी घातलेला मजकूर म्हणजेच प्रक्षिप्त.
आता त्यानंतरचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या शब्दापैकी साक्षात्कार झालेला मजकूर या अर्थाचा खालीलपैकी योग्य शब्द निवडा. तर ऑप्शन आहे एक द्रष्टा, दोन डोळस, तीन दर्शक, चार प्रेक्षक. तर साक्षात्कार झालेला मजकूर म्हणजेच द्रष्टा. आता त्यानंतर पुढील प्रश्न, ध्येयासाठी प्राणांची आहुती देणारा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडा. तर खाली ऑप्शन दिलेले आहेत क्रांतीवीर, सत्याग्रही, बळी, हुतात्मा. तर ध्येयासाठी प्राणांची आहुती देणारा म्हणजे हुतात्मा. आता यानंतर पुढील प्रश्न आहे, खालील शब्दापैकी नावेतून करण्याची जलक्रीडा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडा. तर ऑप्शन आहे एक नौकानयन, दोन जलविहार, तीन जलपर्यटन, चार नौकाविहार. तर नावेतून करण्याची जलक्रीडा म्हणजेच नौकाविहार. आता पुढील प्रश्न घेऊया. पायापासून डोक्यापर्यंत या शब्दसमूहासाठी योग्य शब्द ओळखा. तर ऑप्शन आहे अपादमस्तक, आपादमस्तक, आपदमस्तक, शीर्षासन. तर पायापासून डोक्यापर्यंत म्हणजेच आपादमस्तक. आता पुढील प्रश्न घेऊया. सत्याची बाजू मांडणारा या शब्दसमूहासाठी दिलेला योग्य शब्द निवडा. तर ऑप्शन आहे सत्यमेव, सत्यवान, सत्यवादी, सत्याग्रही. तर सत्याची बाजू मांडणारा म्हणजेच सत्याग्रही. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, डॅश डॅश ही दिवसांनी प्रकाशित होणारे या शब्दसमूहासाठी योग्य शब्द ओळखा. तर ऑप्शन आहे मासिक, साप्ताहिक, नियतकालिक, वर्तमान. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन नियतकालिक. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, देवापुढे सतत जळणारा दिवा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द ओळखा. तर ऑप्शन आहे लामणदिवा, नंदादीप, समई, निरांजन. तर देवापुढे सतत जळणारा दिवा म्हणजेच नंदादीप होय. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, सामाजिक व आर्थिक समतेचा पुरस्कार करणारा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द ओळखा. तर ऑप्शन आहे एक सनातनी, दोन लोकहितवादी, तीन साम्यवादी, चार प्रतिगामी. तर सामाजिक व आर्थिक समतेचा पुरस्कार करणारा म्हणजेच साम्यवादी. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे.
उत्क्रांती या शब्दसमूहासाठी दिलेला योग्य शब्द निवडा. तर ऑप्शन आहे एक एकाकी होणारा बदल, दोन सावकाश होणारा बदल, तीन अचानक होणारा बदल, चार मोठ्या प्रमाणात होणारा बदल. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन सावकाश होणारा बदल. खालील शब्दसमूहाबद्दल एक शब्द द्या. जिचे भाग्य नाहीसे झाले अशी ती. तर ऑप्शन आहे एक दुर्भागिनी, दोन अभागिनी, तीन कमनशिबी, चार हतभामिनी. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन अभागिनी. जिचे भाग्य नाहीसे झाले अशी ती अभागिनी. आता यानंतरचा पुढील प्रश्न. या शब्दसमूहाबद्दल एक शब्द निवडा. वाट दाखविणारा. तर ऑप्शन आहे एक वाटुला, दोन वाटमाऱ्या, तीन वाटाड्या, चार वाटसरू. तर वाट दाखविणारा म्हणजेच वाटाड्या. तर आपले उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन वाटाड्या. कायद्याने प्रस्थापित होणारे नियम. तर ऑप्शन आहे एक वैज्ञानिक, दोन वैचारिक, तीन वैधानिक, चार नैतिक. तर कायद्याने प्रस्थापित होणारे नियम म्हणजेच वैधानिक. तर आपले उत्तर होईल क्रमांक तीन वैधानिक. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमचे असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.